नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं सहर्ष स्वागत आहे SARVODAYA ACADEMYच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर आणि तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या सुरू असणाऱ्या आरंभ सिरीजमध्ये की आगामी दोन हजार पंचवीसचा जो राज्यसेवेचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे त्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या अनुषंगाने आपण ही सिरीज सुरू केलेली आहे आणि आज सिरीज या सिरीजचं आजचं हे आठवं लेक्चर असणार आहे किंवा या सिरीजमध्ये आपण आज आठव्या क्रमांकाचा क्वेश्चन पाहणार आहोत. विषय आपला Geography सुरू आहे आणि आजच्या सेशनमध्ये आपण भारतीय ऊर्जा संसाधनाशी निगडीत क्वेश्चन कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो आणि त्याचं आन्सर आपण कसं लिहिलं गेलं पाहिजे याच्यावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. बघूया आपला आजचा प्रश्न काय असणार आहे. तर आपला आजचा पहिला आजचा प्रश्न आहे बघा, भारताच्या लांब किनाऱ्यावरील जो आपल्याला समुद्र किनारा भेटला, बरोबर आहे का, तो सगळा समुद्र किनाऱ्यावरील संसाधनाच्या संभाव्यतेवर आपल्याला भाष्य करायचं आहे आणि या भागातील नैसर्गिक धोक्यांच्या तयारीची स्थिती कशा स्वरूपाची आहे ही आपल्याला अधोरेखित करायची आहे. बघा, मुख्य दोन हजार तेवीस जी युपीएससीची मुख्य परीक्षा असेल जीएस पेपर वन मध्ये, ज्याच्यामध्ये हिस्ट्री आणि Geography असतो, बरोबर आहे का, त्याच्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे अडीचशे शब्दांत, म्हणजे पंधरा मार्क्स साठी तुम्हाला हा विचारलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे, बरोबर आहे का. म्हणजे भारतीय समुद्र किनारा, समुद्र किनाऱ्यावरील संभाव्यता असणारे म्हणजे कोणते कोणते ऊर्जा संसाधन आहेत त्यांच्यावर भाष्य करायचं आहे आणि त्याच्यावरती कशा प्रकारे आपत्ती व्यवस्थापन असेल, कोणत्या समस्या ते म्हणजे कोणत्या समस्यांना सामोरे जात असतील त्याच्याशी निगडीत हा मुद्दा तुमच्या लगेच लक्षात आला पाहिजे. काय दिलं, या भागातील नैसर्गिक धोक्यांची स्थिती अभ्यासायची किंवा अधोरेखित करायची आहे. म्हणजे मुद्दा स्पष्ट व्यवस्थित एक आणि अडीचशे शब्दांत लिहिले म्हणजे तुम्हाला इत्थंभूत डेटा जेवढा असेल तेवढा मुद्दे सुद्धा मांडणं अनिवार्य आहे. बघा, याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल भारतातील ऊर्जा संसाधने त्याच्या निगडीत समस्या असतील आणि त्याच्यामध्ये कोणती ऊर्जा संसाधने आहेत भारतातील, तर भारताच्या किनारपट्टी भागातील असणारी महत्वाची संसाधने आणि त्या संसाधनाशी निगडीत असणाऱ्या समस्या. हा मुद्दा लोकस कुठं आहे, ऊर्जा संसाधने पूर्ण भारतात असणार आहे. ओके, म्हणजे काय, किनाऱ्यालगतचे असतील किंवा भूमध्य म्हणजे जमिनीवरचे संसाधन असतील, हा झाला लोकस. पण एकंदरीत फोकस कशावरती प्रश्न प्रश्न प्रश्नाचा आहे तर किनारी भागातील, बरोबर का. चलो, तर आता याचं उत्तर कसं लिहिणार आहोत आपण, तर इंट्रो लिहिताना मी काय तुम्हाला सांगितलं की इंट्रो, आन्सरची मेन बॉडी आणि तुमचं कन्क्लुजन. आणि याच्यामध्ये लिहिताना इंट्रो मध्ये तुम्ही काय लिहाल, किती समुद्र किनारा एक्झॅक्ट सात हजार पाचशे सतरा हे एक्झॅक्ट नमूद करा किती समुद्र किनारा आहे, कारण की एवढा लांब एवढा जास्तीत जास्त किनारपट्टा किनार प्रदेश भेटलेला भारत आहे काही ठराविक देशांपैकी एक देश आहे. बघा आता ज्यामध्ये मुख्य भूभाग आणि बेट प्रदेशांचा सर्व सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे, हा तुम्ही महत्वाचा मुद्दा. आणि हे जे किनारपट्टी असेल किंवा सागरी संसाधन असतील यांच्या शाश्वत वापराद्वारे आपण उपजीविका आणि आर्थिक विकासासाठी आपल्याला अपार संधी असल्याचं जाणवून येतंय.
बघा, ज्यावेळेस अशा प्रकारची ऊर्जा संसाधनांशी निगडीत जर प्रश्न तुम्हाला आला असेल तर त्याचं उत्तर लिहिताना तुम्हाला शाश्वत वापर, सस्टेनेबल डेव्हलपमेंट हे काही वर्ड आहे ते तुम्हाला वापरणं अनिवार्य आहे. आता शाश्वत वापर असेल किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट असेल, हा मुद्दा काय आहे नेमका? तर शाश्वत किंवा सस्टेनेबलचा मिनिंग असा आहे, वर्तमानात जगत असताना जी ऊर्जा संसाधने आहेत, मग ती नैसर्गिक असतील किंवा रिन्युएबल असतील, लक्षात घ्या की जी पारंपरिक असतील, अपारंपरिक असतील, या सर्व ऊर्जा संसाधनांचा वापर असा केला गेला पाहिजे की वर्तमानातील आपली प्रगती तर झाली पाहिजे, मग ती आर्थिक असो किंवा ती आपली राजकीय असो किंवा आपली ती कशा प्रकारे म्हणतो असतो डेव्हलप्ड अर्थव्यवस्था असो, त्या उद्देशाने म्हणजे आपली प्रगती तर झाली पाहिजे, परंतु त्यांचा वापर अशा प्रकारे झाला पाहिजे की आपल्या भविष्यकालीन ज्या पिढ्या आहेत त्या भविष्यकालीन पिढ्यांच्या सुद्धा गरजा भागल्या गेल्या पाहिजेत आणि त्यांचा सुद्धा विकास, त्यांची सुद्धा डेव्हलपमेंट झाली पाहिजे. याला म्हणतात ऍक्च्युअली शाश्वत विकास किंवा शाश्वत वापर करणे. आणि या शाश्वत वापराद्वारे जी भारतामध्ये सापडले किंवा भारताच्या किनारी भागातील जी संसाधन आहेत त्यांचा जर शाश्वत वापर केला किंवा शाश्वत वापर करून हा जो आर्थिक विकास आहे हा जर केला, म्हणजे हा आर्थिक विकास करण्यासाठीची आपल्याला ही संधी आहे. का संधी आहे? तर आपल्याला एवढा मोठा सागरी किनारा भेटलेला आहे, त्यामुळे याचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे, सस्टेनेबल किंवा शाश्वत मॅनेजमेंट असणं अनिवार्य आहे. इंट्रो इथंच संपवा, जास्त त्याच्यावरती ओहापोह करू नका. आता किनारी भागातील किंवा किनारी प्रदेशातील संसाधनांच्या कोणत्या क्षमता आहेत, कोणती कोणती संसाधन आहेत, कशा स्वरूपाचे आहेत, याच्यावरती ओहापोह करायला सुरू करा. मुद्देसूद मांडणी करा. जसं की अन्न संसाधने, अन्न संसाधने म्हणले की पहिल्यांदाच तो मत्स्य व्यवसाय, बरोबर आहे का? हा जो किनारपट्टी प्रदेश आहे भारताचा तो मत्स्यपालन संसाधनासाठी समृद्ध असण्यासाठी समृद्ध असलेला आपल्या लक्षात येऊन जाणार आहे. तो मुद्दा लिहा की जे जागतिक प्रथिनांच्या सेवनात योगदान देणारे जगातील सामुद्रिक सामुद्रिक खाद्य पुरवठ्याचा एक महत्वपूर्ण भाग प्रदान करतात, ज्याला आपण म्हणतो प्रोटीन कंटेंट जो म्हणतो आपण, तो प्रोटीन कंटेंट असणारा सगळ्यात मोठा सागरी खाद्यपदार्थ म्हणजे मासे किंवा मत्स्य हे खाद्यपदार्थ आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. एकूण उत्पादनापैकी पंचवीस टक्के सागरी मत्स्य व्यवसायातून येते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जेवढी सागरी उत्पन्न असेल खाद्यपदार्थांचं किंवा या अन्न संसाधनांचं, त्यातलं पंचवीस टक्के फक्त एकट्या माशांमुळे येतं. मग वेगवेगळ्या जातीचे मासे आहेत, बरोबर का? यामध्ये बघा कोस्टल आणि खोल समुद्रातील मासेमारीचा समावेश केला जातो. आणि हा मुद्दा जर तुम्ही लिहित असाल तर हा मुद्दा तुमच्या उत्तराला खूप आकर्षक बनवणार आहे, जेणेकरून आन्सर चेक करणाऱ्याला तो चेक करणाऱ्यावरती तुमचा इम्पॅक्ट करेल किंवा प्रभाव पडणार आहे. बघूया चलो पुढे अजून कोणते घटक आहेत, ऊर्जा संसाधने कोणते असणार आहेत. फॉर एक्झाम्पल बघा, कृष्णा, गोदावरी आणि मुंबई उच्च खोऱ्यांमधील समुद्री तेल म्हणजे बॉम्बे हाय म्हणतो आपण याला, ओके, त्यातील समुद्रातील तेल आणि वायू उत्खनन ऊर्जा गरजांमध्ये भरीव योगदान देतात. कोणते ऊर्जा संसाधन, कोण कोण? गोदावरी आणि कृष्णा गोदावरी खोरं, बॉम्बे हायचं ठिकाण, इथली जी खनिज तेल असेल किंवा समुद्र तेल वायू असतील, हे काय करतायत, ऊर्जा गरजांमध्ये भरीव योगदान देण्याचं कार्य करत असतात आपल्याला, हे चांगलं माहिती आहे. फॉर एक्झाम्पल सातशे गिगावॅट क्षमतेचा संभाव्य क्षमता असणारा किंवा हा भारतातील ऑफशोअर पवन ऊर्जेतही, बरोबर आहे का, ऑफशोअर पवन ऊर्जेतही प्रगती केल्याचं आपल्या लक्षात येऊन जाते. म्हणजे ऊर्जा संसाधनांमध्ये सुद्धा आपण लिहू शकतो, ऑफशोअर पवन ऊर्जा सोर्स असेल, टायडल एनर्जी सोर्सेस असेल, त्याच्यामुळे म्हणजे समुद्री लाटांचा वापर करून ऊर्जा निर्मिती असेल, हा घटक सुद्धा इथं तुम्ही नमूद करू शकता. इथं लिहू शकतो आपण बघा, इथं लहरी ऊर्जा प्रकल्प दिले आहेत, बरोबर आहे, लहरी ऊर्जा प्रकल्पांचा मुद्दा घेतलायच मी, भरती ओहोटीचा घेतलाय, प्रदेशात या किनारी प्रदेशात सौर ऊर्जेपासून सुद्धा आपण ऊर्जा निर्मिती करू शकतो, हा सुद्धा घटक याच्यामध्ये घ्यायचा आहे. बघा खंबात किनारपट्टी सर्वात मोठी भरती ऊर्जा आहे, बरोबर आहे का, खंबाचा आखात जिथं आहे तिथल्या किनारपट्टीवरची भरती ओहोटीची जी एनर्जी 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 तयार केली जाते ती सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणाची, हा सुद्धा मुद्दा आपण याच्यामध्ये लिहू शकतो. आता उत्पादन क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर बघा खनिज संसाधने भारताच्या दोन पॉईंट सदतीस दशलक्ष चौरस किलोमीटर, बरोबर आहे का, हा प्लेसर एग्री एग्रीगेट्स, फॉस्फेट्स, हायड्रोकार्बन सारखी महत्वपूर्ण खनिज या किनारी प्रदेशात आपल्याला सापडतात. इथं झाला खनिज संसाधनांचा. पुन्हा व्यापारासाठी म्हटलं तर भारतात एकापेक्षा जास्त म्हणजे की जे अशी बंदर आहेत की जिथं पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त किंवा पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त बाह्य व्यापार खंडांनुसार होतो आणि सत्तर टक्के त्याच्या मूल्यानुसार होतो, हे लक्षात ठेवायचं आहे. हा मुद्दा महत्वाचा आहे. सागरमाला प्रकल्पाचे उद्दिष्ट तुम्ही लिहू शकता की जो दोन हजार पंचवीस पर्यंत किनारपट्टीवरील शिपिंग आणि बंदरांची क्षमता दुप्पट करण्यासाठी केलेला आहे. लॉजिस्टिकचा खर्च कमी होऊ शकतो त्याच्यामुळे आणि निर्यातीला चालना सुद्धा मिळू शकते. हे घटक तुम्ही याच्यामध्ये लिहा. आणि सागरमाला प्रकल्प याच्यात तुम्ही लिहिणं अनिवार्यच आहे. त्याचं काय रे, किनारपट्टीची काय करणे, किनारपट्टीचं काय म्हणते त्याला, किनारपट्टीची प्रगती करून घेणे, त्याच्यावरती मग शिपिंग बोट्स असतील, वेगवेगळी बंदरं असतील ती डेव्हलप करणं आहे, बरोबर आहे का. या बंदरांची क्षमता दुप्पट करण्यासारखे प्रोजेक्ट असतील, लक्षात आहे का. आणि भारतात सुद्धा काही बंदरं अशी आहेत की जगविख्यात बंदरं असणार आहेत, लक्षात घ्या. गुजरातमध्ये असतील, बॉम्बेचा असेल, मुंबईचा असेल, खाली तमिळनाडूमध्ये असेल, केरळमध्ये असेल, ही सगळी बंदरं त्यासाठी खूप महत्वाची आहेत. आणि बघा हवामान बदलाचा पण इफेक्ट त्यांच्यावरती आहे, पण या प्रश्नामध्ये तो आपल्याला विचारलेला नाही, फक्त समस्या विचारल्या तर तो येतोय. समस्यामध्ये पुढे त्याला आपण लिहू हवामान बदलाचा, कारण की जर हवामान बदलामुळे तापमान वाढते, तापमान वाढल्यामुळे समुद्राची पातळी वाढते, समुद्राची पातळी वाढते, त्यामुळे ही बंदरं पाण्याखाली जाण्याची पण शक्यता आहे. म्हणजे खूप गोष्टी आहेत की जे आपल्या आन्सरमध्ये आपण मुद्देसूद मांडू शकतोय. पर्यटनाचा पण आहे, जसं की समुद्र किनारे असतील, ज्याला आपण बीचवर फिरणं म्हणतो, सागरी उद्याने आहेत, बघा किनारी वारसा इत्यादी देशी आणि विदेशी पर्यटकांसाठी आकर्षक करणार आहेत, जेणेकरून उत्पन्नासाठी, उत्पादन म्हणजे जे सागरी उत्पादन म्हणतो त्याच्यामध्ये पर्यटन हा सुद्धा घटक आहे, बरोबर आहे का. त्याच्यानंतर सीआयआयच्या बघा या अहवालानुसार भारताच्या जीडीपी मध्ये तटीय पर्यटनाचा किती हिस्सा वाटा, एक पॉईंट आठ पर्सेंट आहे. म्हणजे पर्यटन सुद्धा खूप महत्वाचं आहे भारताच्या इकॉनॉमीच्या दृष्टीने. पुढे बघा स्वदेश दर्शन योजनेअंतर्गत, बघा हे स्वदेश दर्शन योजनेअंतर्गत कोस्टल सर्किट भारत किनारपट्टी, भारताच्या किनारपट्टी भागात थीम आधारित पायाभूत सुविधा विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करते. लक्षात ठेवा, हा मुद्दा सुद्धा लिहायचा आहे, स्वदेशी पर्यटन. ओके, स्वदेश दर्शन हा सुद्धा मुद्दा आहे की ह्या स्वदेश दर्शन सारख्या सुद्धा योजना आहेत. ते काय करतायत, पर्यटन व्यवसायाला चालना मिळण्यासाठी प्रयत्न केला करतायत. कारण की पर्यटनाचा आतापर्यंतच्या याच्यामध्ये किती वाटा आहे, तर एक पॉईंट आठ इतका इकॉनॉमीमध्ये वाटा असल्याचं लक्षात येऊन जाते. आता नैसर्गिक अडथळे आणि हवामान नियमनाची काय गरज आहे, प्रश्नात होतो ना अडथळे कोणते कोणते, तर त्या अडथळ्यांवरती आपण बोलणार आहोत. फॉर एक्झाम्पल बघा, खारफुटीसह किनारपट्टीवरील हरित पट्ट्यासारख्या मऊ संरक्षण संरचना असतील आणि किनारपट्टीच्या धूपासोबत, म्हणजे खारफुटीची जी वनं किनारपट्टीवर असतात ही काय करतायत, मृदा धूप असेल, किरणा सॉरी किनारपट्टीची धूप असेल, किनारपट्टीचं प्रदूषण असेल, हे रोखण्याचं काम करतात. परंतु काय होतंय, या किनारी परिसंस्था कार्बन सिंक म्हणून काम करतात आणि हवामानाचं नियमन करत असतात. हा सुद्धा मुद्दा लिहिणं महत्वाचा आहे याच्यामध्ये. आता समृद्ध जैवविविधता आणि सागरी परिसंस्था आणि मौल्यवान पर्यावरणीय सेवा ही आपल्याला काय करतात, प्रोव्हाइड करत असतात समुद्र किनारच्या वरच्या काही परिसंस्था. सोबतच जसं की किनाऱ्यावरील परिसंस्था पोषक सायकल चालविण्यास मदत करतात आणि सागरी अन्न जाळ्यांना आधार देण्याचा. जिथं बघा अशा प्रकारची प्रवाळ भित्तिका असतात, जिथं प्रवाळ भित्तिका जास्त असते तिथं माशांसाठी खाद्यपदार्थ म्हणजे खाद्य जास्त विपुल प्रमाणात आढळतं. खाद्य विपुल प्रमाणात आढळल्यामुळे माशांची संख्या जास्त, माशांची संख्या जास्त तर मत्स्य मत्स्यपालन किंवा मत्स्य व्यवसाय जास्त, मत्स्य व्यवसाय जास्त तर ऑटोमॅटिकली काय आहे, एक प्रकारचं उत्पादनासाठी एक चांगलं क्षेत्र म्हणून निवडलं जाऊ शकते. हे घटक महत्वाचे आहेत. हे एक फायद्याची गोष्ट सांगितली, नियमनाची गोष्ट सांगितली, किनारपट्टीवरील परिसंस्था कशा स्वरूपामध्ये आपल्याला ह्युमनला मदत करतात हा घटक इथं आहे. आणि पुढच्या घटकामध्ये आपण त्याच्यावरती कशा स्वरूपामध्ये परिणाम होतोय ते मुद्दे आपण तिथे डिस्कस करूया. फॉर एक्झाम्पल, मिठासारखे उत्पादन आहे. चीन आणि युएस नंतर भारत तिसऱ्या क्रमांकाचा मीठ उत्पादक देश आहे. बघा, मग तुम्ही वार्षिक टक्केवारी लिहू शकता किती टन उत्पादन होतो, तर तीस दशलक्ष टन, की उत्पादनापेक्षा सत्तर टक्केपेक्षा जास्त उत्पादन गुजरात या एकट्या राज्यामध्ये होतं. हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे. मिठाच्या शेतीसाठी हा किनारपट्टीचा प्रदेश आहे तो खूप आदर्श मानला जातो, परिस्थिती आदर्श मानली जाते. परंतु किनारपट्टीच्या भागात ही चक्रीवादळं, वादळे, पूर आणि धूप यांसारखे नैसर्गिक धोक्यांचा समावेश मोठ्या प्रमाणावर होतो. आणि हल्ली आपण पाहतो काही वर्षांपूर्वी वर्षाकाठी सहा महिन्यातून एखादी सुनामी यायची, एखादं वादळ यायचं. परंतु हल्लीच्या काही चार पाच वर्षांमध्ये आपण अभ्यासतोय किंवा अनुभवतोय, जसं जसं आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो आपल्या मुलांच्या लक्षात येतं, जसं की दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये छत्तीस चक्रीवादळ या समुद्रांमध्ये येणार आहेत. मग जगाच्या वेगवेगळ्या म्हणजे जे वेगवेगळ्या भागांमध्ये यांना आपण पकडतोय, परंतु छत्तीस आणि त्यांचं ऑलरेडी वीस चक्रीवादळांचं नामकरण झालेलं सुद्धा आहे. हा मुद्दा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, पाठीमागच्या काही आठवड्यांमध्येच टोर्नॅडो सारखं चक्रीवादळानं सुद्धा आपल्याला भेडसावून काढल्याचं लक्षात येऊन जाते. ओके, भारतीय किनारपट्टीवरती नाही पण जगाच्या पाठीवर तरी ती आहे, हे तुम्ही लक्षात घेणं अनिवार्य आहे. बरोबर का? आता चक्रीवादळ, चक्रीवादळ हे भारताच्या किनारी भागांना, विशेषतः किनारपट्टीच्या, मग त्याच्यामध्ये कोण होतं, गुजरात येतं, महाराष्ट्र येतं, कर्नाटक येतो, केरळ येतो, तमिळनाडू येतो, ओडिशा, पश्चिम बंगाल सारखे राज्य आहेत, सगळ्यात जास्त प्रभाव तिकडेच आहे. बघा दहा टक्के उत्तर हिंद महासागरात येतात. उष्ण जगातील उष्णकटिबंधीय चक्रीवादळांपेक्षा सॉरी चक्रीवादळांपैकी दहा टक्के कुठे येतात? उत्तर हिंदी महासागरामध्ये येतात. आणि त्याच्यामध्ये बघा ओडिशा आणि आंध्र प्रदेश हे विशेषतः सर्वाधिक असुरक्षित असणारी राज्य आहेत. म्हणून बघा ओडिशानं ओडिशा सुपर चक्रीवादळ एकोणीसशे नव्याण्णव आणि चक्रीवादळ फायलिन यांसारख्या प्रमुख चक्रीवादळामुळे प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला लक्षात येऊन जातं. म्हणजे काही काळा काही वर्षांमधील महत्वाची चक्रीवादळ आहेत की या ओडिशा राज्याला भेडसावलं होतं यांनी किनारपट्टीला धडकलेली नव्याण्णव आणि दोन हजार तीनची. ओके, हे उदाहरण देऊन आपण नमूद केले. पुढे आता काय लिहू शकता, डॉपलर रडार किंवा स्वयंचलित हवामान केंद्र असतील किंवा चक्रीवादळ शोध रडार असतील इत्यादी तंत्रज्ञानांचा वापर करून बघा I am D असेल किंवा I N C O I S सोबत ऍडव्हान्स सायक्लोन वॉर्निंग सिस्टीम आता कार्यरत आहे, जेणेकरून आगामी कोणती चक्रीवादळ येणार. मी आत्ताच तुम्हाला काय म्हणलं, या वर्षात चौतीस ते छत्तीस चक्रीवादळ आहेत. हे कोणी सांगितलं तर ह्या तंत्रज्ञानाने किंवा प्रणालीनेच आपल्याला त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या अंदाज आपण केला. फॉर एक्झाम्पल इथे एक महत्वाचा घटक उत्तरात तुम्ही लिहू शकताय. ओडिशा सरकारनं काय केलंय, तपशीलवार आपत्ती व्यवस्थापन योजना राबवली, निवारा किंवा निर्वासन प्रणाली विकसित केली आहे. त्यामुळं फॉर एक्झाम्पल दोन हजार एकोणीसला त्यांच्या किनारी भागामध्ये जे चक्रीवादळ फानी आलं होतं त्यामध्ये जीवितहानी मोठ्या प्रमाणावर त्यांनी कमी करण्यात किंवा आटोक्यात आणण्यामध्ये त्यांना यश भेटलं होतं. आणि इतर राज्यांनी सुद्धा या ओडिशा राज्यासारख्या या सुधारणांची कामं करणं गरजेचं आहे किंवा ते करत सुद्धा आहेत. गरज आहे म्हणण्यापेक्षा ते सुद्धा करत आहेत प्रत्येक वेगवेगळी राज्य, आंध्र प्रदेश असेल, केरळ, तमिळनाडू असतील. हा मुद्दा तुम्ही लक्षात घेणं अनिवार्य आहे. बघा फॉर एक्झाम्पल चक्रीवादळांचा जर विशेष बोलायचं झालं तर आता सुद्धा हा सध्या मान्सूनचा सीझन सुरू आहे, याच्यामध्ये तुम्ही न्यूजपेपर नीट अनालिसिस करा, रीड करा, कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणती कोणती चक्रीवादळ येत आहेत ती नमूद करा. तुमच्या आन्सरमध्ये ती तुम्हाला लिहिता लिहिता आली पाहिजे. जसं की मी एकोणीसशे नव्याण्णवचं, दोन हजार तेराचं, दोन हजार एकोणीसचं नमूद केलं, फानी दोन हजार एकोणीस ओडिशाच्या किनारपट्टीवर बंगालच्या उपसागरामध्ये होतं, तसं तुम्ही नमूद करू शकता. हा मुद्दा तिथला आपल्या आन्सर रायटिंग मधला महत्वाचा असणार आहे. बघा आता पुढे काय पुरांशी निगडीत आहे, जसं पश्चिम बंगाल म्हणजे जे सगळे किनारी प्रदेश आहेत, ही राज्य सखल किनारी भूभागामुळे पावसाळ्याच्या नियमितपणे पुराच्या आपत्तीनं तोंड. केरळचा तर भाग बघेल तेव्हा आपण पाहतो की तिथं हमखास पूर आलेला तर तुमच्या लक्षात येऊन जातं. वादळाची पूर्वसूचना देणारी यंत्रणा, रिअल टाइम पुराचे मॉडेलिंग असेल किंवा सामुदायिक सज्जतेचे प्रयत्न अजूनही प्रगतीपथावर आहेत, वेल डेव्हलप्ड नाहीत, वेल ऑर्गनाइज्ड नाहीत, अजूनही त्याच्यावरती काम सुरू आहे. बघा खारफुटीची पुनर्स्थापना असेल, आश्रय बेल्ट वृक्षारोपणांना जैवढाल म्हणून सुद्धा प्रोत्साहन दिलं जात आहे, जेणेकरून वाढ होईल आणि खारट प्रदेश प्रदेशाचा प्रभाव सुद्धा कमी होऊ शकतो. जी खारफुटीचं व्यवस्थापन करणं खूप अनिवार्य आहे की जो काय करतोय किनारपट्टीवरची परिसंस्था संवर्धनाचं काम केलं गेलं पाहिजे. किनारपट्टीची धूप बघा, याच्यामध्ये सागरी लाटा आहेत, समुद्राची पातळी वाढणे आहेत, बंदरं बांधणं आहे, धरणं बांधणं आहे इत्यादी नैसर्गिक घटकांमुळे कर्नाटक, पुदुच्चेरी, पॉंडिचेरी म्हणतो आपण, ओडिशा, आंध्र प्रदेश या ठिकाणी ही जी किनारपट्टी आहे या किनारपट्टीची लक्षणीय धूप झाल्याचं आपल्याला लक्षात येऊन जाते. आता वाळू उपशामुळे सुद्धा जे समुद्र किनाऱ्याचे पोषण आहे, शेल्टर बेल्ट आहेत वेगवेगळ्या प्रजातींसाठी, या त्यांचे शेल्टर बेल्ट सुद्धा निघून जातात. कशामुळे कमी होत आहेत? त्यांच्यावरती आघात होतोय वाळू उपशामुळे. मग काय केलं पाहिजे त्यासाठी? तर हे शेल्टर बेल्ट प्रजातींची लागवड करणे इत्यादी पावलं उचलणं अनिवार्य आहे. एक प्रकारचं काय रे उपाय सुचवला आहे. वाळू उपसा, त्या त्या वाळू उपशामुळे होणारा परिणाम टाळण्यासाठी काय करायचं? कॅज्युएरिना यासारखे शेल्टर बेड्स योजना आखायच्या किंवा लागवड करायची आहे. ओके, सर्वसमावेशक किनारी व्यवस्थापन योजना प्रलंबित केल्या गेल्या पाहिजेत. ओके, पुढं भूजल उत्खनन असेल, धूप वाढवणारी धरणं बांधणे यासारख्या क्रियाकलापांचे नियमन करणं गरजेचं आहे, सातत्यपूर्ण नियम. बरोबर आहे का? आता धरणं बांधणे अशा सारख्या गोष्टी तर महत्वाच्या आहेत तुमच्या आर्थिक डेव्हलपमेंटसाठी, पण त्यांचं नियमन व्यवस्थित झालं पाहिजे जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट निसर्गावरती झाला नाही पाहिजे, त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, चीनमध्ये एक धरण बांधलं गेलं, त्या धरणाचं नाव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एवढं मोठं धरण आहे की त्या धरणानं पृथ्वीच्या रोटेशनवरती त्यानं इम्पॅक्ट केलाय, पृथ्वीचं रोटेशन स्लो झालं, कारण की त्याचा एवढा मोठा तो डॅम आहे, एवढा मोठा डॅम बांधलाय त्यांनी, एवढा मोठा पाणीसाठा केलाय, त्याचं वेट किती असेल, ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती त्याच्यावर लागत असेल, त्यामुळे ऑटोमॅटिकली काय झाले, पृथ्वीच्या परिवलनाची गती किंवा स्वतः भोवती फिरण्याची गती कमी झाली. हा सुद्धा मुद्दा तुम्ही लिहू शकता त्याच्यामध्ये. पुढे आता सुनामीची तयारी, जसं की दोन हजार चारच्या हिंदी महासागरातील सुनामी नंतर भारताने सुनामी चेतावणी प्रणाली आणि आपत्ती प्रतिसादात सुधारणा केली आहे. फॉर एक्झाम्पल, हे दोन हजार चार ला जे सुनामी आली होती, लक्षात ठेवा, ही सुनामी एवढी भयानक होती की अंदमान निकोबार जी बेट आहेत ती काहीशे मीटर उत्तरेला सरकली होती, म्हणजे विचार करा. आणि त्यामध्ये तमिळनाडूतली एक गाव आहे, सगळ्यात तमिळनाडूचा किनारपट्टीला धोका झाला होता, किनारपट्टीची सगळी उद्ध्वस्तता झाली होती. पण तमिळनाडूमधील एक गाव असं होतं की ज्या गावामध्ये ही खारफुटी वृक्ष आहेत त्यांचं जाळं जास्त होतं, तिथं एकही जीवितहानी झाली नाही की कसल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही. म्हणजे एकंदरीत लक्षात ठेवा, ज्या किनारपट्टीच्या काय म्हणतात परिसंस्था आहेत त्या परिसंस्थांचं पण संवर्धन होणं खूप अनिवार्य आहे. बघा चलो, जसं की उदाहरणार्थ हैदराबाद मधील Indian tsunami early warning centre, बरोबर आहे का, यासारखी हे काय करतं, वेळेवरच सुनामीचं तुम्हाला अलर्ट करत असतं, काही दिवसांपूर्वी सूचना देत असतं. आणि अशा प्रकारे बघा इथं पर्यटन असेल, बंदरे, मत्स्यपालन, ऊर्जा, सगळे घटक आहेत उपजीविकेचे. त्यामुळे या क्षेत्रात भारताची वाढ टिकवून ठेवण्यासाठी भरपूर संधी आहेत, कुठं, किनारी भागामध्ये, बरोबर आहे का. सोबतच नैसर्गिक आपत्ती आणि हवामान बदलामुळे होणारे वाढलेले जे धोके आहेत, ओके, धोके देखील ब्लू इकॉनॉमी म्हणजे ब्लू इकॉनॉमी जी आहे त्याच्या ब्लू इकॉनॉमीची नियोजनाची गरज आपल्याला अधोरेखित करतात. उदाहरणार्थ काय, हे जे नैसर्गिक आपत्ती आणि हवामान बदलांसारखे जे घटक आहेत ते घटक आपल्याला ब्लू इकॉनॉमीचं प्रॉपर व्यवस्थापनाची किंवा नियोजनाची गरज असल्याचं सांगतायत आणि संरक्षण आणि आर्थिक उपाय उपयोगाचा समतोल सुद्धा साधतात. म्हणजे समुदाय सहभाग असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, या गोष्टींसाठी भारताला इथून पुढे तयार राहिलं पाहिजे किंवा किनारपट्टीच्या सर्वच देशांनी तयार राहिलं पाहिजे. अशा प्रकारच्या मुद्द्यांनुसार आपण काय करू शकतो, आपल्या उत्तराची सांगता करू शकतो. आणि उत्तरात शक्यतो अशा स्वरूपाचं जर आलं तर शेवटी तुम्हाला शाश्वत पद्धतीचा उपयोग हा मुद्दा तुम्ही हमखास लिहिणं अनिवार्य आहे. बघा उत्तरामध्ये शेवटच्या काय शेवटच्या काही लाईन्स असतात, उत्तर चेक करणारा माणूस शेवटच्या लाईन आवर्जून वाचत असतो, तिथं मी कसा शेवट करत असता. तिथं अशा स्वरूपाची शाश्वत पद्धतीचा वापर, मी इथं काय लिहिलं बघा, किनारपट्टीच्या पूर्ण क्षमतेचा शाश्वत पद्धतीने उपयोग करून घेण्यासाठी एकात्मिक किनारपट्टी क्षेत्र व्यवस्थापन अत्यावश्यक आहे. या सेंटेन्स वरून तुमचा इम्पॅक्ट खूप चांगला पडू शकतो. अशा स्वरूपाने आजचं हे हवामान बदल असल्याने भारतातील समुद्र किनारी प्रदेश असलेल्या अशा व्यवस्थापनाशी निगडीत हा प्रश्न होता. बरं का, आजचा प्रश्न तुम्हाला कसा वाटला याची उत्तरं तुम्ही लिहून काढू शकता, व्हिडिओ बघत बघत पॉज करून स्पीड टू एक्स न करून बघू शकता किंवा स्लो करून पाहू शकता. नोट्स प्रिपेअर करा, आन्सर कसं लिहिलं गेलं पाहिजे आत्तापासूनच प्रॅक्टिस करा. बरं का, चलो SARVODAYA ACADEMYच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या सिरीज बद्दल माहिती द्या. Thank you so much. पुन्हा भेटू उद्याच्या क्वेश्चन मध्ये, पुन्हा एकदा भाग नऊ मध्ये किंवा लेक्चर नऊ मध्ये क्वेश्चन क्रमांक नऊ घेऊन भेटूया. Thank you so much.